नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वृक्ष संवर्धनसाठी उजनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इको क्लबची स्थापना. शिक्षण सप्ताहाच्या निमित्ताने सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उजनी येथे शिक्षण सप्ताहाच्या सहाव्या दिवशी नियोजित कार्यक्रमानुसार शाळेमध्ये विविध उपक्रम घेण्यात आले. या घेण्यात आलेल्या विविध उपक्रमामध्ये विद्यार्थी, शिक्षक, पालक यांनी शाळेच्या प्रांगणामध्ये आणि रिकाम्या सार्वजनिक जागेमध्ये वृक्षारोपण केले. हे सर्व लावलेले वृक्ष व्यवस्थित जपली जावी व त्याचे चांगले वृक्ष संवर्धन व्हावे यासाठी इको क्लबची स्थापना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये करण्यात आली. तसेच वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, ग्लोबल वॉर्मिंग, वृक्षतोडीचे दुष्परिणाम विद्यार्थ्यांना समजावेत म्हणून एक मूक अभियान सादर करण्यात आले. नेहमीप्रमाणे विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात सुद्धा कृतीयुक्त सहभाग घेतला. वृक्ष संवर्धन करू अशी शपथ सर्वांनी घेतली. यामध्ये सर्व विद्यार्थी, शिक्षक, गावातील नागरिक यांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. Lokadhikar News, Ausa.